पुण्यातील स्वारगेट बसस्थानक अत्याचार प्रकरणातील आरोपी म्हणजेच दत्ता गाडे याला तब्बल 72 तासांनंतर मध्यरात्री 1:30च्या सुमारास ग्रामस्थांच्या मदतीने पुणे पोलिसांनी अटक केली आहे. खरं तर ही अत्याचाराची जी घटना आहे ती मंगळवारी घडली होती, परंतु ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी समोर आली आणि ही घटना समोर येताच एकच खळबळ उडाल्याचं चित्र देखील आपण पाहिलं. या घटनेचा जो आहे तो सर्व स्तरातून तीव्र निषेध देखील नोंदवला गेला. तसेच यातील जो आरोपी आहे त्याला शोधण्यात दिरंगाई होत असल्याने देखील पोलीस प्रशासनावरती प्रश्न देखील उपस्थित झाले. अत्याचाराच्या या घटनेनंतर आरोपी जो आहे तो शिरूर तालुक्यातील त्याच्या गावामध्ये म्हणजेच गुनाट या गावामध्ये लपून बसला होता. खरं तर ऊसाच्या शेतात लपून बसलेल्या या दत्ता गाडेचा शोध हा पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासह सुरू होता. पोलिसांची तब्बल 21 पथकं त्याच्या मागावरती होती. त्यासोबतच आपण पाहिलं तर डॉग स्क्वॉड असेल तसेच ड्रोनच्या साहाय्याने देखील या आरोपीचा शोध जो आहे तो युद्ध पातळीवरती सुरू होता. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर हा आरोपी मिळावा यासाठी खरं तर आरोपीची जो कोणी माहिती देईल त्या माहिती देणाऱ्यास देखील 1 लाखाचं बक्षीस पुणे पोलिसांकडून जाहीर करण्यात आलं होतं. खरं तर 2 दिवस लपून बसलेला हा आरोपी अखेर काल रात्री त्याच्या एका नातेवाईकाकडे पाणी पिण्यासाठी गेला आणि त्यावेळी आपल्याला आपण जे काही कृत्य केले त्या कृत्याचा आपल्याला पश्चाताप होतोय, तसेच पोलिसांना शरण जाण्याची देखील आपली तयारी असल्याचं देखील त्याने सांगितल्याची माहिती समोर आलेली आहे. काल रात्री 10च्या सुमारास पोलिसांना जी आहे ती याबाबत माहिती मिळाली आणि माहिती मिळताच शोध कार्य जे आहे ते आणखी वेगानं सुरू झालं आणि अखेर काल मध्यरात्री 1:30च्या सुमारास आरोपीला अटक करण्यात पोलिसांना जे आहे ते यश आलेलं आहे. मोठ्या फौजफाट्यासह आरोपीला मध्यरात्रीच लष्कर पोलीस स्टेशन या ठिकाणी आणण्यात आलं. आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वी पुणे पोलीस आयुक्त म्हणजेच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली याबाबत आणि या पत्रकार परिषदेमध्ये देखील त्यांनी अनेक महत्त्वाचे खुलासे केले. यामध्ये शेवटची टीप ज्या ग्रामस्थांकडून पोलिसांना मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे खरं तर पोलिसांना या आरोपीचा शोध लागला. त्यांना हे 1 लाखाचं बक्षीस देण्यात येणार आहे. त्यासोबतच खरं तर यातील जो आरोपी आहे त्या आरोपीने आत्महत्येचा प्रयत्न केल्याची देखील धक्कादायक माहिती जी आहे समोर आली असल्यानं खरंच त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला की नाही याबाबत देखील आता तपास सुरू आहे आणि आता आरोपीला काही वेळानंतर कोर्टात देखील हजर करण्यात येणार असून आरोपीवर पुढील कारवाई नक्की काय होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.